बबनराव सकाळी उठून बाहेर फेरफटका मारायला गेले असताना त्यांनी रस्त्याच्या कडेला एका म्हाताऱ्या स्त्रीला कचऱ्यामधून अन्न उचलून खाताना पाहिले. तेव्हा ते तिला घरी घेऊन आले आणि त्यांच्या सुनबाईला सांगितलं की हिला जेवण बनवून दे आणि तिला आंघोळ घालून तिला चांगले कपडे घाल. त्यानंतर त्यांनी त्या वृद्ध स्त्रीला विचारलं तेव्हा ती बोलू लागली की माझी मुलं मला सोडून इंग्लंडला गेली आहेत. त्यानंतर बबनरावांनी तिला त्यांच्या घरी ठेवलं. तेव्हा सुनबाईंनी घरात गोंधळच घातला की सासऱ्यांचं त्या म्हातारीसोबत लफडं आहे. हे ऐकताच बबनरावांनी त्यांच्या सुनेच्या जोरदार कानाखाली लावली आणि जेव्हा मुलगा घरी आला तेव्हा त्यांनी अर्ध्या रात्री दोघा म्हातारा म्हातारीला घराच्या बाहेर काढलं आणि बोलू लागला की म्हातारपणी आम्हाला बदनाम करायला निघाला आहात. नवरा बायको सकाळी जेव्हा उठले तेव्हा त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली, कारण की दारावर तर तुला लाज वाटत नाही हे सर्व स्वतःच्या वडिलांसोबत असं बोलताना की लाज सगळी विकून खाल्ली आहेस. अशोक नजर खाली घालून बबनरावांसमोर उभा होता आणि ते अगदीच रागाने अशोकसोबत बोलत होते. त्यानंतर अशोक बोलू लागला, बाबा मी यामुळे तुम्हाला हे म्हणालो. अजूनही अशोकचं बोलणं तोंडाचं तोंडातच होतं की बबनराव खूप चिडले आणि बोलू लागले, तू हे बोललास तर बोललास कसा? त्यावर अशोक बोलू लागला, ते माधुरीने. असं बोलून तो गप्प बसला. बब बबनरावांना समजलं होतं की मुलाचे कान सुनेनेच भरवलेले आहेत. त्यावर बबनराव म्हणाले, लाज वाटत नाही तुला बापासोबत असं बोलताना? तुझ्या बायकोने तुला सांगितलं आणि तू ते ऐकलं सुद्धा. अरे माझं वय आता काय लग्नाचं आहे? सत्तर वर्षाच्या पुढे वय आहे माझं. अर्धी लाकडं स्मशानात गेलीत आणि तू बोलतोस की मी लग्न करावं. अशोक, आज तर तू हे बोललास आणि मी ऐकून पण घेतलं, पण जर यापुढे तू हे तुझ्या तोंडात आणण्याचा प्रयत्न केलास तर लक्षात ठेव, मी माझ्या वयाचाही विचार करणार नाही. तसेच मारेन जसं लहानपणी तुला मारायचो. चल निघ आता माझ्या खोलीतून बाहेर आणि जाऊन स्वतःच्या बायकोचं डोकं ठिकाणावर आण. त्यानंतर अशोक लगेच खोलीतून बाहेर निघाला. बबनरावांची बायको आता या जगात नव्हती. घरामध्ये मुलगा आणि सून होते, सोबतच नातवंड देखील होती. जेव्हा मुलाचं लग्न झालं तेव्हा सुनेने खूप वेळा सांगितलं की असं करा, तुझ्या वडिलांचं लग्न लावून दे, माझ्याकडून एवढ्या जबाबदाऱ्या सांभाळता येणार नाही. परंतु माधुरीला अशोक हे समजावत राहिला की बाबांना या गोष्टी अजिबात आवडत नाही. परंतु माधुरीला सासऱ्यांना दोन भाकऱ्या देणेही जड जात होते.
तोंड वाकडं करून, आदळआपट करून ती घरातलं काम करत होती. खरं तर अशोकने सगळ्या कामासाठी घरामध्ये कामवाली ठेवली होती. फक्त आणि फक्त जेवण बनवणे एवढीच जबाबदारी होती किंवा सासऱ्यांना नाश्त्याबद्दल विचारणं इतकंच तिचं ते काम होतं. बबनरावांचे देखील इतके काही खास नखरे नव्हते, परंतु ते खूपच रागीट स्वभावाचे होते. घरामध्ये अजूनही बबनरावांचाच शब्द पाळला जात होता आणि हीच गोष्ट होती जी माधुरीला सहन होत नव्हती. तिची इच्छा होती की या घरावर सगळा ताबा तिचाच पाहिजे, तिचाच हुकूम या घरात चालावा, या घराची मालकीण फक्त आणि फक्त मीच असावी. तिच्या मैत्रिणी जेव्हा कधी तिला भेटायला येत तेव्हा खूपच गोंधळ घालायच्या. बबनराव अगदीच वक्तशीर होते. रात्री दहा वाजता झोपायचे, त्यामुळे असा गोंधळ आवाज त्यांना अजिबात आवडत नव्हता. एके दिवशी ते झोपेत होते तेव्हा मुलांच्या आवाजाने त्यांचे डोळे उघडले. त्यांनी बाहेर जाऊन पाहिलं तर माधुरीच्या दोन मैत्रिणी आल्या होत्या आणि त्यांची मुलं खूपच उद्धट आणि आगाऊ होती. हॉलमध्ये असलेल्या सोफ्यावरती उड्या मारत होते आणि नुसता आरडाओरडा करत होते. तेव्हा बबनरावांनी ओरडायला सुरुवात केली. माधुरीची मैत्रीण देखील आश्चर्यचकित होऊन पाहू लागली. तेव्हा ते बोलू लागले, बाळा, तुझी मुलं तिथे सोफ्यावरती उड्या मारत आहे आणि नुसताच गोंगाट करत आहे आणि तुला काही दिसतही नाही आणि हा काही नुसता गोंधळ घातलाय. यांना नम्रपणे बसायला शिकवलं नाही का? की हे नाही शिकवलं की इतरांच्या घरी गेल्यावर कसं वागावं, कसं बसावं? यांना तू काही संस्कार दिलेच नाहीस का? माझी नातवंड तर अशी अजिबात नाही. माधुरीला त्यांच्या त्या बोलण्याचं खूप वाईट वाटलं. तिची मैत्रीण माधुरीला बोलू लागली, मी आता माझ्या घरी जाते. त्यावर माधुरी तिला म्हणाली, नको थांब गं, जेवून जा. परंतु ती थांबली नाही आणि बोलू लागली, तुझ्या सासऱ्याने तर माझा चांगला अपमान केला आहे. अरे लहान मुले आहेत, इकडे तिकडे उड्या मारणारच ना, आरडाओरडा देखील करणारच ना. हे काय बोलणं झालं का त्यांचं? घरात जो कोणी पाहुणा येईल तो अगदी त्यांच्यानुसारच वागेल का? बाबा, मी तर यापुढे तुझ्या घरी कधीच येणार नाही. जर तुला यायचं असेल तर माझ्या घरी तू येऊ शकतेस. माधुरीचा तिच्या मैत्रिणीसमोर खूप अपमान झाला. ती मैत्रीण बोलू लागली, मी तर सासू सासऱ्यांची कटकट ठेवलीच नाही. जेव्हा माझं लग्न झालं तेव्हा मी माझ्या नवऱ्याला सरळ सांगितलं की मी या वातावरणात राहू शकत नाही. सुरुवातीला तर मला माझ्या नवऱ्यासोबत आणि घरातल्या सगळ्या माणसांसोबत भांडण करावं लागलं आणि त्यानंतर मी वेगळी झाले. तेव्हा तेव्हापासून माझं आयुष्य अगदी शांततेत आणि आनंदाने चालू आहे. माहिती नाही तू तुझ्या सासऱ्याला एवढे डोक्यावर का चढवलं आहेस?
म्हातारा त्याच्याच खोलीत का बसून राहत नाही? दोन वेळचं जेवण मिळतंय ना, तितकंच पुरेसं आहे. तुझ्या सासऱ्याला इतका आरडाओरडा करण्याची काहीच गरज नव्हती. अशोक तर स्वतःच्या वडिलांविरुद्ध एक शब्द देखील ऐकत नाही गं, असं माधुरीने सांगितलं. तेव्हा तिची मैत्रीण बोलू लागली, तर तू त्याच्यासोबत बोलली नाहीस तर तो तुझं कधीही ऐकणार नाही. एक काम कर, तुझ्या सासऱ्यांचं लग्न लावून दे. त्याची बायको येईल तेव्हा ती त्यांना सांभाळेल आणि मग अशोकला सांग की तुला घेऊन वेगळ्या घरात राहायला जा. माधुरीला मैत्रिणीचं हे बोलणं अगदीच पटलं होतं. तिने हळूहळू अशोकचं मन वळवायला सुरुवात केली. परंतु जशी ही गोष्ट अशोक बबनरावांना सांगू लागला तेव्हा ते खूपच संतापले आणि अशोक तोंड बारीक करून पुन्हा परत आला. खोलीचा दरवाजा उघडला तेव्हा माधुरी त्याचीच वाट पाहत होती आणि ती बोलू लागली, अशोक, तू बाबांसोबत बोललास का? त्यानंतर अशोक माधुरीला खाऊ का गिळू या नजरेने पाहू लागला आणि बोलू लागला, तुला मी नाही म्हटलं होतं ना, परंतु तुलाच तर खूप हौस आहे माझ्या बापासमोर माझा अपमान करायची. बाबांनी मला इतकं काही सुनावलं आहे की मी सांगू शकत नाही. आणि जर खबरदार तू पुन्हा माझ्यासोबत हे असं काही बोललीस तर. एकतर ऑफिसमधून थकून घरी येतो आणि वरून घरी आलो की तुझी काही ना काही मूर्खपणा सुरूच असतो. मी तर माझ्या वडिलांसमोर स्वतःचा अपमान करून घेऊन आलोच आहे. अशोकने त्याची उशी नीट केली आणि त्याच्या अंथरुणावर झोपला. माधुरीला तर आता खूप राग आला होता. नातवंडांचे स्वतःच्या आजोबावर खूप प्रेम होतं. बबनराव त्यांना त्यांच्या जवळ बसवून छान छान गोष्टी सांगत होते. कसं वागायचं, कसं राहायचं हे सगळं शिकवायचे आणि मुलं देखील अगदी लक्षपूर्वक बबनरावांची बोलणे ऐकायचे. त्यांना उठण्या बसण्याच्या पद्धती देखील शिकवायचे आणि बोलायचे, बाळा असं बसायला पाहिजे, लोकांच्या घरी कोणत्याही गोष्टीला हात लावायचा नाही, कोणाच्या घरी जाऊन गोंधळ घालायचा नाही. मुलं स्वतःच्या आजोबांचं बोलणं खूप लक्ष देऊन ऐकायचे. घरातलं वातावरण देखील खूप चांगलं होतं. आजोबांच्या खोलीतील छोटी मोठी कामे देखील त्यांची नातवंड करायची. मुलं आजोबा आजोबा असं बोलत बबनरावांना मिठी मारायचे. त्यावेळेला त्यांचा सगळा थकवा निघून जायचा आणि असं वाटायचं जणू काय मानसिक तणाव देखील दूर झाला आहे. वेळ असाच निघून चालला होता की एके दिवशी ते संध्याकाळी बाहेर फेर फेरफटका मारत होते तेव्हा त्यांनी पाहिलं की एक बाई फाटलेल्या कपड्यांमध्ये कचऱ्याच्या जवळ बसून माहिती नाही काय शोधत होती. ती दिसायला तर चांगल्या घरातली दिसत होती, परंतु तिच्या कपड्यांची अवस्था खूपच खराब होती. काही ठिकाणी चिखल लागला होता तर कुठे घाण आणि माहिती नाही कचऱ्यातून काय शोधत होती ती.
बबनराव हे सर्व पाहून खूप आश्चर्यचकित झाले. ते काही वेळ तिथेच उभे राहून तिला पाहत बसले की शेवटी ती बाई त्या कचऱ्यामध्ये काय शोधत आहे. त्यांनी निरखून पाहिलं तर शिळ्या भाकरीचे तुकडे होते, जे तुकडे उचलून ती तिच्या पदरामध्ये ठेवत होती. ते पाहून बबनरावांना खूप वाईट वाटलं आणि ते त्या बाईजवळ गेले आणि म्हणाले, ताई, तुला कोणत्या गोष्टीची गरज आहे का? तिने एक नजर बबनरावांकडे पाहिले आणि पुन्हा ती तिच्या कामाला लागली. तेव्हा बबनरावांनी विचारलं, ताई, तुम्हाला भूक लागली आहे का? हे ऐकून तिने तिच्या डोळ्यात आलेले अश्रू पुसले. मग ती बोलू लागली, हो भाऊ, मला भूक लागली आहे. पोट देखील भरायचं आहे ना. त्यानंतर बबनराव म्हणाले, ताई, जर तुमची काही हरकत नसेल तर तुम्ही माझ्या घरी चला. मी माझ्या सुनेला सांगून तुम्हाला ताजं अन्न जेवायला देतो आणि पोट भरून जेवण करा. बबनरावांचे ते बोलणे ऐकून ती कचऱ्यातून उठून उभी राहिली आणि बोलू लागली, दोन भाकऱ्या खाईन मी. बबनराव बोलू लागले, हो हो, दोन तीन जितक्या भाकऱ्या पाहिजे तितक्या खा. ती उठून बबनरावांसोबत चालू लागली. बबनरावाने जेव्हा घराचा दरवाजा ठोठावला तेव्हा दरवाजा त्यांच्या सुनेने उघडला. माधुरीने जेव्हा अतिशय घाणेरडे आणि मळलेल्या कपड्यांमध्ये त्या बाईला पाहिलं तेव्हा तिला धक्का बसला. इतकंच काय तर तिच्या कपड्यांमधून दुर्गंध येत होता. अगदीच किळसवाण्या नजरेने माधुरीने तिला पाहिलं होतं. बबनराव घराच्या आत आले. मग त्या बाईलाही बोलू लागले, ताई, आतमध्ये ये. हे ऐकून माधुरी थोडी हैराण झाली आणि बोलू लागली, बाबा, ही कोण आहे? त्यावर बबनराव म्हणाले, माधुरी बाळा, ही ताई कचऱ्यातून अन्न शोधून खात होती. एक काम कर, हिला तुझी एखादी साडी दे, जेणेकरून ती आंघोळ करून स्वच्छ कपडे घालीन आणि मग तिला घरातलं ताजं जेवण बनवून दे. हे ऐकून माधुरीने तोंड अगदीच वाकडं केलं, परंतु सध्या तरी तिच्यामध्ये नकार देण्याची हिंमत नव्हती. माधुरी त्या बाईला बोलू लागली, तू बाहेर बस. आणि मग ती तिच्या खोलीत निघून गेली. तिची जुनी साडी काढून तिला दिली. तिकडे बाहेर बाथरूम आहे, आंघोळ करून कपडे घाल, असं तिला म्हणाली. ती बाई बाथरूममध्ये गेली, आंघोळ करून माधुरीची जुनी साडी नेसून आली. त्यामध्ये देखील खूप नीटनेटकी आणि सुंदर दिसत होती ती. माधुरीने तिला ताज्या भाकरी बनवून सोबत जेवण दिलं. ती असं जेवण जेवत होती जणू काही किती दिवसापासून उपाशीच आहे. माधुरीने तिला चार भाकऱ्या दिल्या आणि तिने चारच्या चारही भाकऱ्या खाऊन टाकल्या.
बबनराव आता तिला लक्षपूर्वक पाहत होते. कोणत्याही बाजूने ती भिकारी वाटत नव्हती आणि नाही गरीब घरातली वाटत होती. जसं त्या बाईचं जेवण झालं, बबनराव बोलू लागले, ताई ताई चहा पिणार का तुम्ही? त्यावर ती म्हणाली, तुमचे खूप खूप आभार, तुम्ही मला जेवायला दिलं, बस इतकेच उपकार पुरेसे आहेत माझ्यासाठी. तिच्या बोलण्यावरून वाटत होतं जणू का एका चांगल्या कुटुंबातील आहे ही. हिचं वय साठ वर्षाच्या आसपास होतं किंवा त्याहून जास्त असेल. त्यानंतर बबनराव म्हणाले, माहिती नाही मला असं का वाटतं की तुम्ही चांगल्या कुटुंबातले आहात. असं बोलताच ऐकताच त्या बाई बाईने तिचे अश्रू साफ केले आणि ती बोलू लागली, कोणतं चांगलं घर, कसलं चांगलं घर, ते चांगलं घर ज्या घरात मी लग्न होऊन आले होते आणि हाच विचार करत राहिले की हे माझं घर आहे. परंतु माझी सासू नेहमी हेच बोलत राहिली की हे घर तिचे आहे. त्यामुळे मला तिच्याप्रमाणेच वागावं लागलं. माझ्या तारुण्यपणात मी माझ्या सासू सासऱ्यांची खूप काळजी घेतली. जेव्हा माझ्या सासू सासऱ्यांचं निधन झालं तेव्हा माझा नवरा बोलू लागला की हे घर तुझं आहे. मी ते घर माझं समजून खूप छान सजवलं, स्वतःच्या मुलांना वाढवलं, त्यांना चांगलं शिक्षण देऊन त्यांच्यावर खूप छान संस्कार केले. त्यांना चांगलं शिक्षण देण्यासाठी माझ्या सगळ्या इच्छा मनातच दाबून ठेवल्या. मुलांसाठी कष्ट करत राहिले, त्याग करत राहिले. चांगलं शिक्षण घेऊन मुलं चांगल्या ठिकाणी नोकऱ्या करू लागले आणि मग बाहेरच्या देशात जाऊन सेटलही झाले. मला तीन मुलं आहेत, तेही इंग्लंडमध्ये असतात. मी विचार केला की आता मी देखील अगदी शांततेत आनंदात माझं आयुष्य घालवेन. परंतु त्याच दिवसामध्ये माझ्या नवऱ्याचं निधन झालं. त्यांच्या निधनानंतर मी अगदी एकटीच पडले, कारण की मुलं तर इंग्लंडमध्ये काम करत होती. मी मोठ्या मुलासाठी माझ्या भाचीला निवडलं होतं, परंतु मोठ्या मुलाने फोनवर सांगितलं की त्याने एका इंग्रज मुलीसोबत लग्न केलं आहे, कारण की त्याला तिथलं ग्रीन कार्ड पाहिजे होतं. मला खूप वाईट वाटलं. मी माझ्या मोठ्या मुलाला सांगितलं देखील की इथे लग्न कर, तुम्ही लोकांनी इतका पैसा कमवला आहे, आता इथे पुन्हा परत भारतात या. परंतु ते काही आले नाही आणि मी पूर्णपणे एकटी पडली होती. मी त्यांच्या प्रेमासाठी आणि त्यांना भेटण्यासाठी तरसू लागले होते. तिन्ही मुलांनी तिकडेच लग्न केलं. माझ्याजवळ फक्त त्यांच्या लग्नाचे फोटो आले होते. मग त्यानंतर त्यांच्या मुलांच्या जन्मानंतर मुलांचे फोटो यायचे. बस एवढंच नातं होतं माझं माझ्या मुलांसोबत. त्यांच्यासाठी मी कितीही कडक ऊन आणि कडाक्याची थंडी सहन केली होती, परंतु त्यांच्या पालनपोषण करताना कोणत्या गोष्टीची कमतरता मी येऊ दिली नाही. जेव्हा मला गरज होती तेव्हा माझ्या मुलांनी त्यांच्या इच्छेला प्राधान्य दिलं, त्यांच्या आयुष्यावर, त्यांच्या करिअरवर लक्ष केंद्रित केलं.
एक दिवस ते मला म्हणाले, आम्ही परत येतोय. तेव्हा मी खूप खुश झाले होते. मला वाटलं की माझी प्रतीक्षा आता संपली आहे. आता माझी मुलं माझ्याकडे येतील आणि माझ्यासोबतच राहतील. पण नाही, घडलं काहीतरी वेगळंच. ते मला म्हणाले, आई, तू इतक्या मोठ्या घराचं काय करशील? सध्या आमच्या व्यवसायात तिकडे जरा नुकसान चालू आहे. तसं हे घर आमचं आहे, पण आम्ही तुला एक छोटंसं घर घेऊन देतो. पण मी नकार दिला आणि सांगितलं की या घरामध्ये तुमच्या वडिलांच्या खूप आठवणी आहेत. मी माझं पूर्ण आयुष्य या घरामध्येच घालवलेलं आहे. हे माझं घर आहे. तेव्हा माझी मुलं बोलू लागली की काय बोलतेस आई तू हे? आमच्या वडिलांना त्यांच्या वडिलांकडून मिळालेलं घर आहे हे. तुझा या घरावर काहीच हक्क नाही. असं सांगून मुलांनी ते घर जबरदस्तीने विकून टाकलं. मला हे सर्व सहन झालं नाही. मला त्यांनी एक छोटंसं एका खोलीचं घर घेऊन दिलं. ते घर खूप छोटं होतं. ते एका खोलीच्या घरामध्येच छोटंसं किचन आणि सर्व काही त्यामध्येच होतं आणि तिथला आजूबाजूचा परिसरही खूप घाणेरडा होता. त्या घरामध्ये मला गुदमरल्यासारखं व्हायचं. मला मोठ्या घरामध्ये राहण्याची सवय होती. माझी मुलं सर्व पैसा घेऊन पुन्हा इंग्लंडला निघून गेली आणि पुन्हा मागे फिरून कधीही माझ्याकडे पाहिलं देखील नाही. महिन्याचा खर्च देखील त्यांनी देणं सोडून दिलं. त्यांना आई नाही तर पैसा पाहिजे होता आणि त्यांना तो मिळाला होता. माझे सर्व दागिनेही ते लोक घेऊन गेले होते. आता माझ्याजवळ काहीच शिल्लक राहिलं नव्हतं. आता मी काय करू, माझे पोट कसे भरू, म्हणून मजबूर होऊन मला घरातून बाहेर निघावं लागलं. त्यानंतर मी विचार केला की हे माझे राहते घर भाड्याने देते, काही ना काही पैसे माझ्या हातात येतील, त्यामधून माझा खर्च मला भागवता येईल. परंतु मला समजले की हे घर भाड्याचेच आहे. फक्त तीन महिन्याचे भाडे माझ्या मुलांनी दिले होते. आणि हे सर्व ऐकून मला खूप रडू आलं. मी माझ्या मुलांना खूप फोन केले, परंतु तिघांपैकी एकानेही माझा फोन उचलला नाही. कारण की त्यांना माझी काय गरज होती, घर तर त्यांना मिळालंच होतं. आता आता तर त्या घराचं भाडं भरणं मला अशक्य होतं. म्हणूनच मी त्या घरातून बाहेर निघाले राणी आणि रस्त्यावर राहण्यासाठी मी मजबूर झाले. फुटपाथवर झोपताना मला खूप रडू यायचं, कारण की मी ऐशोआरामाचं आयुष्य घालवलं होतं. नक्कीच मुलांसाठी मी ऊन सावली पाहिली होती, परंतु फुटपाथवर झोपण्याचा अनुभव कधीच नव्हता. परंतु आता मी काय करणार होती? कोणी कपडे द्यायचा तर कोणी भाकरी द्यायचा, तर कधी काहीच मिळत नाही. जेव्हा मला खाण्यासाठी काही मिळायचं नाही तेव्हा मी कचऱ्यातून शोधून अन्न खायचे. आता जोपर्यंत श्वास चालू आहे तोपर्यंत आयुष्याची गाडी तर चालवायचीच आहे ना.
हे ऐकून बबनरावांच्या डोळ्यात पाणी येऊ लागलं आणि त्या बाई पण रडत होती. तेव्हा बबनराव तिला बोलू लागले, ताई, तू इथे तुझ्या भावाच्या घरी राहू शकतेस. तुला इथे जेवायला देखील भेटेल आणि बाकीच्या जगण्यासाठी लागणाऱ्या सुविधा देखील भेटतील. तेव्हा ती बोलू लागली, हे सर्व योग्य नाही. मी रस्त्यावरच राहून माझे बाकीचे आयुष्य घालवेल. तेव्हा बबनराव बोलू लागले, मला तू बहिणीप्रमाणे आहे. मला तुझ्या दोन भाकरींचं कधीही ओझं होणार नाही. ती बिचारी तयार झाली. तेव्हा बबनरावांनी त्यांच्या सुनेला सांगितलं की तिला एका खोलीत राहू दे, फक्त तिला जेवायला देत जा वेळेवर. तुला पाहिजे असेल तर तिच्याकडून घरातलं थोडंसं काम देखील करून घे. हे ऐकून माधुरी खूप चिडली आणि मनात बोलू लागली, तसं तर हा म्हातारा दुसऱ्या लग्नाला लग्न करायला तयार नाही आणि एका अनोळखी बाईला घरात ठेवायला सांगत आहे. त्यावेळेला तर माधुरी गप्प राहिली आणि त्या बाईला एक खोली दिली. त्या ती बाई आता माधुरीसोबत खूप काम देखील करू लागली. भांडी घासून द्यायची, कपडे धुवून द्यायची, परंतु तिला जास्त काम करण्याची देखील सवय नव्हती. फक्त घरातील छोटी मोठी काम ती करायची. परंतु हळूहळू माधुरीने पुन्हा अशोकचे कान भरायला सुरुवात केली. तसं तर तुझा बाप अगदीच इज्जतीच्या गोष्टी सांगतो की दुसरं लग्न केलं तर परिसरातील लोक काय बोलतील, आणि आता मात्र स्वतः परस्त्रीला घरात ठेवलं आहे. मी तर अनेकदा या बाईला तुझ्या बापाच्या खोलीतून बाहेर पडताना पाहिलं आहे, ते देखील रात्रीचे दोन तीन वाजता. हे ऐकून अशोक खूप हैराण झाला आणि त्याला त्याच्या वडिलांचा राग देखील येऊ लागला. सध्या तो त्याच्या वडिलां वडिलांना काहीच म्हणाला नाही. एक दिवस बबनराव त्या बाईसाठी पाच सहा साड्या देखील घेऊन आले आणि तिला म्हणाले, या साड्या घे, तुझ्याजवळ नेसण्यासाठी साड्या नाहीत ना. त्यांना या गोष्टीचं दुःख होतं की स्वतःच्या सख्ख्या आईला मुलांनी असं निराधार सोडून दिलं, ती बिचारी कुठे राहणार. माधुरी सारखं सारखं आपल्या नवऱ्याला सांगत होती की ह्या बाईचा आपल्यासोबत काहीही संबंध नाही, मग ती आपल्यासोबत का तिला आपल्यासोबत का ठेवायचं. अशोकला देखील ही गोष्ट पटली ना होती. तो देखील या गोष्टीशी सहमत होता की या बाईला आपल्या घरातून हाकलवून द्यायला पाहिजे. एके दिवशी बबनराव जेव्हा बाहेरून फेरफटका मारून येत होते तेव्हा घरातून भांडणाचा आवाज येत होता. बबनराव जेव्हा घरात गेले तेव्हा त्यांनी पाहिलं की माधुरी आणि अशोक त्या बाईसोबत भांडत आहे आणि तिला वाईट साईड बोलत आहे. तुझ्यामुळेच आजूबाजूचे लोक आम्हाला वाईट साईड बोलत आहेत. लोक बोलतात की याचा म्हातारा बाप वेडा झाला आहे, या वयात घरात बाई आणून ठेवली आहे. एका बाईला कोणत्याही नात्याशिवाय स्वतःच्या घरात आणून ठेवलं आहे. हे ऐकून बबनरावांना खूप राग आला आणि ते जोरात ओरडून म्हणाले, मी या बाईला स्वतःची बहीण बनवून घरात आणली आहे. परंतु ही गोष्ट स्वीकारायला अशोक तयारच नव्हता. तो सतत सांगत होता, या बाईला घरातून हाकलवून द्या.
ही बाई या घरात राहू शकत नाही. बाहेर आमची खूप बदनामी होत आहे. त्यावर बबनराव म्हणाले, मी हिला माझी बहीण समजतो आणि ही याच घरात राहील. कोण तुला हे असं वाईट साईट बोलत आहे त्याला माझ्यासमोर आणून उभा कर. खरं तर हे असं कोणीच बोलत नव्हतं. स्वतःच्या मनाने बनवलेली कहाणी होती जी माधुरीने अशोकला सांगितली होती आणि अशोकसुद्धा स्वतःच्याच बायकोची साथ देत होता. पुन्हा अशोक बोलू लागला, बाबा ही बाई इथे राहणार नाही. आम्हाला परिसरात आमची बदनामी करायची नाही. हिला इथून बाहेर काढा. जेव्हा तिच्या स्वतःच्या मुलांनी हिला सांभाळलं नाही मग आपण काय हिचा ठेका घेतला आहे का? ही जसं आधी तिचं आयुष्य जगत होती तसंच आयुष्य आत्तासुद्धा हिला जगू देत. त्यानंतर बबनराव म्हणाले, हे घर माझं आहे आणि तू जर जास्त तुझं तोंड चालवलंस तर मी तुलाच घराबाहेर काढेल. त्यावर माधुरी बोलू लागली, असं कसं घराबाहेर काढणार? तसंही तुम्ही म्हातारे झाला आहात आणि कायदेशीररित्या तुमच्या प्रत्येक गोष्टीवर अशोकचाच अधिकार आहे. आणि मग ती अशोकला बोलू लागली, कधीपर्यंत तू तुझ्या बापाला असं घाबरत राहणार आहेस? स्वतःचा हक्क घ्यायला शिक जरा. असा हक्क मिळत नसेल तर तो ओरबाडून घ्यायला शिक. तसंही या बाईला आपण आपल्या घराच्या आतमध्ये का ठेवायचं? या बाईला घराबाहेर हाकलवून लावा. बबनरावांनी जेव्हा त्या रडणाऱ्या बाईला पाहिलं तेव्हा ते बोलू लागले की आधीच या बाईवर तिच्या मुलांनी अत्याचार केला आहे आणि आता तुम्ही लोक तिच्यावर अत्याचार करत आहात. परंतु मी तुम्हाला असं करू देणार नाही. परंतु अशोक खूप रागात होता आणि तो बोलू लागला, ही बाई इथे राहणार नाही, नाही राहणार म्हणजे नाही राहणार. त्यावर बबनराव बोलू लागले, जर ही इथून निघाली तर तुम्ही तुम्हा लोकांना देखील इथून हाकलवून लावेल. परंतु ते स्वतः देखील थरथर कापत होते आणि रागाने बेहाल झाले होते. बबनरावांमध्ये एवढी ताकद कुठे होती की तरुण मुलाचा मुकाबला ते करू शकतील. त्यानंतर अशोक बोलू लागला, मला तर वाटते शेजारच्या लोकांचं बोलणं अगदीच खरं आहे. खरंच तुमचं या बाईसोबत काहीतरी चालू आहे, त्यामुळेच तुम्ही हिला इथून जाऊ देत नाही. हे ऐकताच बबनरावांनी अशोकच्या जोरदार कानाखाली लावली आणि ते बोलू लागले, तुला लाज वाटत नाही? मी हिला बहीण समजतो आणि तू काय फालतूसारखं बोलतोस? कोण आहे तो जो तुझ्या डोक्यामध्ये मनामध्ये विष कालवत आहे? आता अशोकने बापावर देखील हात उचलायला सुरुवात केली. त्यांच्या तोंडावर एक कानाखाली लावली. तेव्हा ती बाई हे सर्व पाहून रडू लागली आणि बोलू लागली, माझ्यासाठी तुम्ही आपापसामध्ये भांडू नका, मी इथून निघून जाते. त्यावर अशोक म्हणाला, ही एकटी जाणार नाही. बबनराव तर मुलाचं ते वागणं पाहून आश्चर्यचकित झाले. मग अशोक बोलू लागला, तुम्ही देखील तिच्यासोबत घराबाहेर जाणार आहात. अशोकने धक्के मारून दोघांनाही घराच्या बाहेर हाकलवून लावलं आणि दरवाजा बंद केला. बबनराव मुलाचं ते वागणं पाहून अगदी हक्काबक्का होऊन रडू लागले.
परंतु दुसऱ्या दिवशी सकाळी जसे अशोक आणि माधुरी उठले तेव्हा परिसरातील लोकांचा एकच आवाज ऐकू आला. त्यांनी उठून दरवाजा उघडला तेव्हा शेजारचे लोक बाहेर उभे होते. त्यांच्यासोबत बबनराव देखील होते आणि ती बाई देखील परिस होती. परिसरातील लोक बोलू लागले, अशोक तू घरातून बाहेर निघ, कारण की बबनरावांना आम्ही सुरुवातीपासून ओळखतो. ते खूप दयाळू स्वभावाचे आहेत आणि नेहमी लोकांचे चांगलं करत आले आहेत. ते अशोकला बोलू लागले, जर तुला तुझं सत्य समजलं तर तू कुठेही तोंड दाखवण्याच्या लायकीचा राहणार नाही. खरं तर बबनरावांना एकही मूल नव्हतं आणि आम्हा सर्वांना हे माहीत होतं की ते तुला अनाथ आश्रमातून त्यावेळेला घेऊन आले होते जेव्हा तू काही महिन्यांचा छोटासा आणि तुला मुलाप्रमाणे त्यांनी सांभाळ केला, तुझं लग्न केलं आणि तुला मुलासारखंच वागवलं आणि आज तू त्यांना धक्के मारून घरातून हाकलवतोस. लाज वाटू दे तुला जराशी. चल निघ या घरातून बाहेर. ना तुझा काही दर्जा आहे, ना तुझी काही लायकी आहे आणि नाही तुझ्या बायकोची. बबनरावांनी तर नेहमीच आम्हाला मनाई केली होती की आमच्यापैकी कोणी तुला हे सांगू नये की तू अनाथ आहेस आणि आज तू त्यांना धक्के मारून घराच्या बाहेर हकलवत आहेस. हे ऐकून तर अशोकला खूप मोठा धक्का बसला होता आणि माधुरीला देखील तेवढाच मोठा धक्का बसला. अशोक तर बबनरावांच्या नजरेला नजरच मिळवू शकत नव्हता. परिसरातील लोकांनी दोन्ही नवरा बायकोला मुलासकट घराच्या बाहेर हाकलवून काढलं. बबनराव फक्त रडत होते. अशोक त्यांच्या पायाजवळ बसला, रडून रडून माफी मागू लागला. माधुरी देखील रडू लागली की यापुढे ती त्यांच्यासोबत कधी वाईट व्यवहार करणार नाही. बबनरावांनी तरीही त्यांना माफ केलं. त्यावर बबनराव बोलू लागले, मी तर हे गुपित माझ्या मनामध्येच दफन केलं होतं. कधी हा विचार केला नव्हता की अशोक एक अनाथ मुलगा आहे. मी तर नेहमी त्याला माझं मूलच समजलो आणि मी लोकांची अशीच मदत करायचो. परंतु मला या बाईचं बोलणं ऐकून खूप वाईट वाटलं आणि मी विचार केला तिचं म्हातारपण पण चांगलं जाईन. आजूबाजूच्या लोकांनी तर हिला संशयाच्या नजरेने अजिबातच पाहिलं नाही आणि नाही काही बोलले, कारण की त्यांना माझा स्वभाव कसा आहे हे चांगलंच ठाऊक होतं. परंतु तुम्ही लोकांनी याच गोष्टीचा राईचा पर्वत बनवला. बबनराव त्यांच्या घरात परत गेले होते आणि ती बाई देखील त्यांची बहीण होऊन त्याच घरात राहत होती. सध्या तरी अशोक आणि माधुरीचा तो उद्धटपणा संपला होता आणि त्यांची बुद्धी ठिकाणावर आली होती. तर मित्रांनो, तुम्हाला आजची कथा कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि कथा आवडली असल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.